नमस्कार, आपण आज एक महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. तो विषय म्हणजे नोंदणी विवाह म्हणजे काय? म्हणजे नोंदणी करून विवाह होतो, त्याला काय माहिती आहे, त्याला कायदेशीर कुठल्या गोष्टी लागतात, ते पण सगळं आज बघणार आहोत. आजच्या काळामध्ये लिव्ह इन रिलेशन, आंतरधर्मीय विवाह, कोर्ट मॅरेज, पळून जाऊन लग्न करणं, तसंच कुटुंबाचा विरोध अशा अनेक परिस्थितीमध्ये नोंदणी विवाह हा सुरक्षित आणि कायदेशीर पर्याय ठरतो. तर नोंदणी विवाह म्हणजे काय, कोणत्या कायद्यानुसार तो होतो, प्रक्रिया काय आहे, कोणते सेक्शन लागू होतात, हे अशा अनेक गोष्टी आपण यात बघणार आहोत. तसंच फायदे आणि गैरसमज कोणते, हे सगळं आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ पूर्ण नीट शेवटपर्यंत बघा. तर नोंदणी विवाह म्हणजे लग्नाची नोंद सरकारी कार्यालयात मॅरेज सर्ट रजिस्ट्रार ऑफिसमध्ये कायदेशीररित्या कायदेशीररित्या करून पती पत्नीचा कायदेशीर संबंध निर्माण करणे. त्यासाठी धार्मिक विधी आवश्यक नाही, तर फक्त कायद्याने मान्यता मिळते. सरकारकडून मॅरेज सर्टिफिकेट मिळते. हा विवाह पूर्णपणे कायदेशीर आणि वैध असतो, म्हणजे हा पूर्णपणे कायदेशीर आहे. नोंदणीकृत विवाह. नोंदणी विवाह कोणत्या कायद्याखाली होतो? भारतामध्ये नोंदणी विवाह प्रामुख्याने खालील कायद्याने होत असतात. स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्ननुसार सेक्शन चार ते चौदा नुसार. आंतरधर्मीय किंवा आंतरजातीय विवाहांसाठी हिंदू मॅरेज ॲक्ट एकोणीसशे पंचावन्न सेक्शन आठ विवाह नोंदणी आवश्यक आहे. आधी धार्मिक लग्न झाले असेल तर नोंदणी करणे आवश्यक आहे. मुस्लिम तसंच ख्रिश्चन तसंच पारसी लॉज त्यांचे कायदे कोणते आहेत? स्वतंत्र वैयक्तिक कायदे त्यांना आहेत, पण प्राम प्रमाणपत्रासाठी नोंदणी आवश्यक आहे. म्हणजे प्रमाणपत्र जर पाहिजे असेल तर त्यांना नोंदणी करणं आवश्यक आहे. आजकाल सर्वात जास्त वापरला जाणारा कायदा म्हणजे स्पेशल मॅरेज ॲक्ट एकोणीसशे चोपन्न हा आहे. स्पेशल मॅरेज ॲक्ट अंतर्गत नोंदणी विवाह सेक्शन चार विवाहाच्या अटी कोणत्या आहेत आपण ते बघूया. वराचे वय म्हणजे मुलाचे वय हे एकवीस वर्ष आणि वधूचे वय हे अठरा वर्ष पूर्ण असले पाहिजे. दोघेही अविवाहित असावे, घटस्फोटित किंवा विधवा विधूर असावेत. जवळचे नाते नसावेत, म्हणजे ते ब्लड रिलेशनमध्ये नसले पाहिजे. मानसिकदृष्ट्या ते सक्षम असावेत, मेंटली ते स्टेबल असले पाहिजे नीट. सेक्शन पाचनुसार विवाहापूर्वी मॅरेज रजिस्ट्रारकडे तीस दिवसाची नोटीस द्यावी लागते. नोंदे नोटीस कार्यालयात तुम्हाला ती लावली जाते, म्हणजे तुम्ही जर जी नोटीस देता ती तिथे कार्यालयामध्ये लावली जात असते. कोणी हरकत ऑब्जेक्शन घेतल्यास सेक्शन सातनुसार चौकशी होत असते. सेक्शन सात नुसार ऑब्जेक्शनची चौकशी ही होत असते. जर कोणी हरकत घेतली तर रजिस्ट्रारकडे चौकशी करता येते. हरकत कायदेशीर नसेल तर ती फेटाळता देखील येत असते. वैध असल्यास विवाह थांबवू शकतो, म्हणजे जर त्याला काही बेकायदेशीर वाटलं त्या ठिकाणी तर तो विवाह थांबवता येतो. सेक्शन अकरा, विवाहाचा विधी कसा आहे ते बघूयात. तीस दिवसानंतर तीन साक्षीदारांसमोर मॅरेज सर्ट रजिस्ट्रारच्या कार्यालयात एवढं सगळं तुम्हाला जाऊन करावं लागतं. तिथे प्रोसेस जी असते ती पूर्ण करावी लागत असते आणि फक्त एवढंच म्हणावं लागतं, I take you as my lawful wife किंवा हजबंड, म्हणजेच I take you as my lawful wife or husband, म्हणजे नवरा असेल तर मुलगा असेल तर तो म्हणेल आणि बायको असेल तर ते म्हणेल. ह्या पद्धतीने तिथे फक्त तुम्हाला बोलावं लागत असतं. कोणताही धार्मिक विधी तिथे आवश्यक नसतो. सेक्शन तेरानुसार मॅरेज सर्टिफिकेट, विवाहानंतर मॅरेज सर्टिफिकेट तुम्हाला दिलं जात असतं. हे प्रमाणपत्र म्हणजे लग्नाचा पक्का पुरावा मानला जातो. कोर्टात वैध दस्तऐवज मानले जाते, म्हणजे कायदेशीर हे मानलं जात असतं सगळं सर्टिफिकेट. पासपोर्ट, व्हिसा, बँक, मालमत्ता सर्व ठिकाणी हे मान्य केलं जातं, कारण हे लिगली कायदेशीर आहे म्हणून. नोंदणी विवाहाचे सॉरी नोंदणी विवाहाचे फायदे कुठले आहेत आपण ते बघूयात. तर कायदेशीर संरक्षण तुम्हाला मिळत असतं. महिलांचे हक्क सुरक्षित होतात. घटस्फोट म्हणजेच पोटगी वारसा हक्क मिळतो. तसंच खोट्या लग्नाच्या आरोपांपासून तुमचं संरक्षण होतं. पोलीस, कोर्ट, प्रशासन तुम्हाला मान्यता देतं. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला नोंदणी केल्यामुळे म्हणजे लग्नाची नोंदणी केल्यामुळे फायदे होत असतात. लोकांमध्ये असलेले गैरसमज, कोर्ट मॅरेज म्हणजे पळून लग्न नाही, हा त्यांचा गैरसमज असतो, म्हणून आपण हे मुद्दा इथं घेतलेला आहे. पोलीस अडचण करतात असा गैरसमज त्यांचा होत असतो. कुटुंबाची परवानगी लागते हे देखील त्यांना वाटत असतं. हे सर्व चुकीचं आहे. ह्या गोष्टी नसल्या तरी चालतात, म्हणजे हे आवश्यक नाही. कायद्याने प्रौढ व्यक्तीला विवाहाचा पूर्ण अधिकार आहे. सुप्रीम कोर्टाचे निर्णय यावर स्पष्ट आहेत. नोंदणी विवाह केव्हा करावा? तर आंतरधर्मीय विवाह, कुटुंबाचा विरोध, तसेच दुसरं लग्न, कायदेशीर सुरक्षितता हवी असेल तर, पुरावा हवा असेल तेव्हा ह्या सर्व गोष्टी तुम्हाला त्यावेळेला नोंदणी विवाह तुम्हाला करणे गरजेचं आहे. या गोष्टी होत असतील तर असंही तुम्ही केलंच पाहिजे. कुठली अडचण येऊ ना येऊ, अडचण येण्याच्या आधी या गोष्टी तुम्ही कायदेशीर केल्या पाहिजे.
महत्त्वाची टिप्स आहे, नोंदणी विवाह हा सोप्या आणि सुरक्षित आणि कायदेशीर पद्धतीचा विवाह आहे. कोणतीही अडचण, हरकत किंवा केस असल्यास तज्ज्ञ वकिलांचा सल्ला नक्की घ्या, हे अत्यंत गरजेचं आहे. ही थोडक्यात तुम्हाला मी नोंदणीकृत विवाहाची माहिती दिलेली आहे. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंटमध्ये मेसेज करून सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं, माझा मोबाईल नंबर आहे नऊशे वीस नऊशे पंधरा छप्पन्न एकोणसत्तर.